नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV 125 news channel व TV 125 MS. आज मी आपल्याला भाग 1मध्ये दाखवणार आहे, पंढरपूर शहराचं दर्शन आपल्याला घडवणार आहे. तर आपण पाहू शकता की पंढरपूर शहर कसं आहे, पंढरपूर शहराची काय वैशिष्ट्ये आहेत आणि पंढरपूर शहरामध्ये कशा प्रकारची दुकाने आहेत, कशा प्रकारची दुकाने थाटलेले आहेत. भाविक भक्त या ठिकाणी येतात, करोडोच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी येतात. तर मी आपल्याला या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न करतो आहे. तर आपण पाहू शकता की पंढरपूर शहर जो आहे हा कसा आहे आणि पंढरपूर शहरामध्ये काय काय फॅसिलिटीज आहेत. तर आपण पाहू शकता हा खूप सध्या आपल्याला दिसतोय क्लीन आणि स्वच्छ असा रस्ते पंढरपूर शहरामध्ये. जागोजागी काही आपल्याला ठेले पण दिसतील. त्या ठिकाणी भक्तांसाठी वेगवेगळं आपल्याला माल पण वेगवेगळा माल मिळतो. हे पहा, आम्ही या ठिकाणी आलो आहोत. हा चौक कुठला जर आपल्याला माहीत असेल तर आपण आम्हाला कमेंट करून निश्चित सांगा की हा चौक कुठला आहे. हे चौक मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आपण सांगा की हा चौक कुठला. सुंदर ह्या ठिकाणी शिवरायांची ह्या ठिकाणी मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता इकडच्या रोडला, समोरच्या रोडला आपण दाखवायचा प्रयत्न करतो मी. पाहू शकता आपण छत्रपती शिवराय या ठिकाणी विराजमान आहेत. सुंदर असा शिवाजी महाराजांचा पुतळा. याच्या समोर ही काही हॉटेल्स आहेत. मी आपल्याला दुसरा साईड दाखवायचा प्रयत्न करतो याच्या माध्यमातून की आपण ह्या ठिकाणी पाहू शकता. हा जो रस्ता आहे हा मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि ह्या ठिकाणी वेगवेगळे आपल्याला दुकान आणि स्टॉल ह्या ठिकाणी पाहायला मिळतील. खूप सारे स्टॉल्स आहेत, खूप सारे दुकान्स आहेत. ह्या ठिकाणी आपल्याला विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठल रुक्माईची मूर्ती, तसेच या ठिकाणी आपण जो आहे प्रसाद तो पण मिळतो. आणि आपल्याला ह्या ठिकाणी आपण पाहू शकता की टाळ, मृदंग, गिटार ह्याचे पण काही दुकाने ह्या ठिकाणी आहेत पंढरपूरमध्ये.
ते पण मी आपल्याला याच्यामार्फत, चॅनलच्या मार्फत आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आहे. तर आपण पहा, लाईट्स लागलेले आहेत आणि हा जो आम्ही शूट केलेला आहे, थोडासा संध्याकाळचा टायमिंग आहे हा शूट केलेला. इथून आपण जातो, आईस्क्रीमचे गाडे पण आपल्याला दिसतात या ठिकाणी, पाहू शकता आपण, काही आईस्क्रीमवाले पण आहेत, काही चांगले हॉटेल्स पण खूप सारे आहेत ह्या ठिकाणी. क्लोजली दाखवायचा प्रयत्न करतो मी आपल्याला दुकान्स वगैरे. साफसफाई पण ह्या ठिकाणी नियमित होते. तर ह्या रोडला कुठला रोड म्हणतात, जर आपण व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करून नक्की सांगा आम्हाला की हा रोड कुठला आणि ह्या रोडला नाव काय. हा तर मंदिराकडं जाणारा रोड आहे, मंदिर परिसराकडे जाणारा रोड आहे हा. ते आपल्याला जवळपास मी सगळे रोड आणि शहर दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. तर आपण पहा, इकडं खूप सारे दुकान्स आहेत. या दुकानामध्ये आपल्याला कपडे पण मिळतात, कपडे, टोपी, खूप सारे सामान आपल्याला या ठिकाणी मिळतात. तर हा जो परिसर आहे, मी आपल्याला.